नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत कुठे? समी, कुठे आलेलो आहोत आपण? आपण प्लेन बघायला आलो आहोत. तर या प्लेसचं नाव आहे रॉयल airforce museum आणि हे घरापासून जवळपास 22 माइल्स दूर आहे. तर यायला जवळपास आम्हाला 40 मिनटं लागली. हे बघा, हे पहिलं plane. Welcome to Royal Air Force Museum. आता आपल्याला पार्किंग शोधायला लागेल. हा बघ.
वाव.
आधी आपण गाडी पार्क करून घेऊ आणि मग फिरू.
ओके. वाव, हे बघ.
आणि हे इथे पण आहे. स्पेशालिटी ह्या प्लेसची ही आहे की इथे सर्व प्लेन्स जे आहेत ना, सगळे airforce चे प्लेन आहेत. आपली मंडळी इथेच उभी आहे. हॅलो हॅलो, अरे बघ, हा बघ बॅटमॅन. केलं पार्किंग केलं?
डायरेक्ट नंबर सांग, दाखवतो.
WY हां ना, व्हॅलिड पार्किंग तिकीट आहे एक 7.5 पाऊंड आणि व्हॅलिड आहे फुल डे. हे ठेवायचं असतं आपल्या डॅशबोर्डवरती. खूप मोठा एरिया आहे. तिकडे एक प्लेन आहे, तिकडे एक प्लेन आहे, तिकडे एक मोठं प्लेन आहे आणि I think तिकडे काहीतरी व्हिजिट वगैरे पण ठेवलेली आहे. आणि हा एक व्हिजिटिंग हॉल आहे, तो एक व्हिजिटिंग हॉल आहे, तो एक व्हिजिटिंग हॉल आहे. चला पोरांनो, चला इकडे आहे पहिले.
दिसलं म्हणून तुम्हाला लगेच चालले तिकडे बघायला. अरे बाबा,
या मुलांना पार्क दिसला की आधी पार्कमध्ये जायचं असतं.
पहिले बघून.
Samu, what is this? हा, I think missile. Yes.
ए, थांबा रे, इकडे थांबा माकडं तुम्ही तिकडे.
तीन पोज दे आणि.
इकडे थांबा, गांधीजी की तीन बंदर.
हे बघ, Domini T1,
म्हणजे ही ब्लॅक.
Nimrod R1.
अरे हेलिकॉप्टर.
हे सगळे इव्हेंट्स त्यांनी कॅप्चर केलेत. हे बघा.
India, Poland, Jamaica, airforce.
India. काय काय तुला ते इंजिन दाखवलेलं बघ, ते बघ, ते हे इंजिन बघ, ये इकडे.
हा,
रोल्स रॉईसचं इंजिन आहे बघ हे.
म्हणजे त्याचं प्लेन हे आहे.
हा, त्या प्लेनमध्ये इंजिन आहे. याला एक्झॉस्ट किती आहेत? तिकडे बघ, तिकडे वरती 6 इकडे आहे आणि 6 तिकडे, म्हणजे किती झाले? 12. बापरे. आणि हे बघ, हे बघ, हे असं दिसतंय ना, असा व्ही दिसतोय ना, व्ही म्हणजे हा इंजिन V12.
हा, 12.
Okay pilot, कोणतं प्लेन उडवणार आहे आज?
हे आपलं हा कुठली चावी?
चावी आणली प्लेनची?
नाही, ते आपली वायरलेस आहे. 2025चं प्लेन आहे, ग्लास मध्ये टाकायचं.
हा, हे उडवायचे आपल्याला आज.
बरं बरं, ठीक आहे.
हे इकडे बघा, इथे गन फायरिंग आहे. ह्या ब्लेड्स इथनं बाहेर येते. ती वरती दिसते तिकडे, ती गन आहे. आणि मग हे बघ, मग हा ब्लेड फिरताना याला का नाही लागत ती?
कारण की हे स्पीड
हा, हे पण स्पीड फिरतं, ते पण स्पीड फिरतंय.
सेन्सर असेल.
हे बघ इकडे पण आहे.
म्हणजे ही दोघं आहे.
हा, हे बघ इकडे पण आहे, बघ दिसलं का?
हा, आणि यांनी मस्त
काय बोलतो ते फिरतं वरचं ते पण.
ती गन पण फिरते आणि ब्लेड पण फिरतो.
हा, म्हणजे कोऑर्डिनेटेड आहे ते दोघं एक साथ.
हा, ते कोऑर्डिनेटेड आहे. हे मर्सिडीजचं इंजिन आहे. याला सिलेंडर्स किती आहेत बघ बरं, काउंट कर.
1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
नाही रे, मला पण नाही कळत ते.
किती आहेत बघा.
6. ही ग्लास आहे, त्याच्यावरती ही गन फायर झाली तरी पण ह्या साईडने पूर्ण प्लेन आहे ती. अरे ते किती लेअरची आणि किती एम एमची ग्लास असेल ती. बुलेट प्रूफ ग्लास आहेत.
हा पप्पा किती लिहिलं?
हे असं होतं रे आज म्हणून किती खटारा होतं रे ते.
हां, असं बाहेरून बघितल्यावरती काही वाटत नाही, आतमध्ये केवढं काही काही आहे
हा मला
आणि ते केवढं डीप पर्यंत आहे.
बाबा मला
असं बाहेरून बघितल्यावर असं वाटतं इकडनं तिकडे लगेच जाता येईल, पण केवढा वेळ लागेल जायला.
हे काय
हेच ते प्लेन जे तुटलेलं, एवढा पोर्शन आहे त्याचा.
म्हणजे म्हणजे एवढा आहे?
हा बा एवढा, हे एवढं दिसतंय ना, हे एवढं आहे.
हा, म्हणजे हा भाग पुढचा बाकीचा असा होता तो,
बाकीचा असा होता.
असा होता तो. I think
हो रे, हा असाच होता.
मी बी गेस करतो, बी. हे काय हे मला समोर
कोणतं? ते दरवाजे ओपन आहेत ते.
हे दरवाजे नाही, हे समोर तो ब्लू कलरचा.
ती पण मिसाईल आहे.
ते मग ते कशी जात,
ती अशी सोडली प्लेन मधनं, असं ओपन करून सोडून दिलं की ती जाते हवेतनं.
कशी कोण चोरला मारत म्हणजे ते
ॲनिमीला मारतं, ॲनिमीला.
हे बघ. आणि ते म्हणजे हे काय मग ब्लॅक कलरच्या आतमध्ये असतं ते प्लेनच्या.
नाही नाही नाही, त्याच्या आतमध्ये नसतं काही. ते फक्त ते स्वतः बॉम्ब घेऊन जातं. हे वेगळं बॉम्ब आहे. हे बॉम्ब आहे ना, तिकडे प्लेनमध्ये ते खिडकी आहे ना, खिडकी खोलली आहे बघ ते दरवाजा तिथे खाली, ते काय खाली तिथनं वरती घेतात आणि मग प्लेन हवेमध्ये असेल ना, एनिमी दिसला ना खाली की मग ओपन करून सोडून द्यायचा.
कुठे? हा हा, म्हणजे असा असा.
Typhoon.
फुल.
एक 1.5 किलोमीटर पर्यंत जाऊ शकते.
एक मैल.
हां, अरे हा प्लेन आहे.
केवढा मोठा आहे बघा ना तो.
ये इकडे. मागे इकडे कार होती, त्याच्यामुळे जाता येत नव्हतं. हे बघा ना, केवढं मोठं आहे हे.
हे काय आहे? हे काय आहे बाबा?
हो, इथे मिसाईल्स ठेवत असतील ते. हे बघा ना, केबल्स दिसत आहेत का तुम्हाला केबल्स?
हे बघून सर्व त्यांचं मेकॅनिझम, एक चेन व्हील.
हो खरंच.
हे बघा, arrangement of 1 4000 LB bomb, 6 bombs 500 LBचे, हे 6 mines or heavy bombs 1000 LBचे आणि 14 250 or 500 LB bombs.
बंद करून load करायचं. मेटल्स आहे जास्त.
इथे
आणि हे डायरेक्शन पण फॉरवर्ड ठेवायची आहे.
हे
हां, हे हेलिकॉप्टरचं इंजिन आहे.
हे दोन दोन म्हणजे मला हा सापडलेला मला.
हां,
तो बाहेर होता.
कसं आहे ना इंजिन?
हा याचं हे इंजिन आहे. मग हे याचं कोणतं इंजिन आहे याचं?
हो, हे वेगळं आहे. आणि 14 सिलेंडर इंजिन आहे, 2 रो.
आता
बाप रे, पहिल्यांदा बघत आहे मी तर. 14 सिलेंडर 2 रोज, बाप रे. हे आहे 18 cylinder 2 rows air cooled engine. हो,
हे बघ, व्हाईट व्हाईट दिसलं का?
बाबा व्हाईट व्हाईट दिसते. हे एवढं छोटं का दिलं? त्याची स्पीड
हे बघ, हे बघ कोमल, याचा स्पीड बघ. सॉरी, मी 1760 सांगितलं ना, हा बघ याचा स्पीड 2450 किलोमीटर पर आवर.
म्हणजे असं म्हणजे
त्या काळामध्ये ना, कोणत्या काळात होतं?
इकडे खूप मोठे मोठे प्लेन्स आहेत आता.
इथे दिसतच नाही. इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
हे बघ, हे बघ, इथे टँकर आहे.
Shop is close, कारण आत्ता किती वाजलेत? 4:30 झालेले आहेत.
हा,
त्याच्यामुळे आता आपल्याला एक्झिट करावं लागेल. 5 वाजता बंद होते. हे बघ, हे ना इथे उभं राहायचं आणि गन फायर करायचा.
आपण नाही जाऊ शकत
हो, आणि हे बघ, इकडे बघ, ह्या प्लेनच्या विंगच्या आतमध्ये केवढ्या केबल्स असतात.
म्हणजे हे असं लावून ठेवलं.
हो, हे फ्लॅप वर खाली वर करण्यासाठी.